नमस्कार महाराष्ट्र. आता मी 10-12 दिवस घरी नव्हती, बाहेरगावी गेली होती. पहा आमच्या कार्टून म्हणजे Chand Bhau, पहा कसा पसरा करून ठेवला आहे, दाखवतो पहा तुम्हाला. पहा का करून ठेवलं, पहा पहा मातीचा पसारा. हे कुठून आणली का माती? हे माती आणून ठेवली, ह्या डब्यामध्ये रेती भरून ठेवली. हे नारळ आणून नारळाचं किस काढून त्याला कापून त्याला भिजवून याला असं करून ठेवलं आहे कापून, हे असं असं बारीक करून ठेवलं, कोकोपीट बनवलं आहे घरी. हे शेणखत, असं हे स्ट्रॉबेरी बघा, स्ट्रॉबेरीची बिया अशा वाळवून ठेवल्या आणि लावल्यासुद्धा आहेत. हे नारळाचं पाणी भिजवून ठेवलं, नारळ हे त्याचं पाणी करून ठेवलं, इथं बकेटमध्ये भरून ठेवलं. हे हे प्लस काय लावून ठेवलं हे बघा, मेथी नाही सॉरी, दहा सांबार आहे हा, हा लावला आहे सांबार. हा मुळा लावून ठेवला आहे, कुठच्या कुठपर्यंत लावला आहे मुळा बघा. तिथे इथे हे चवळीची भाजी, चवळीची भाजी लावली आहे. इकडे इकडे हे फुलगोबी, पालक, हा पालक किती तरी टाकून ठेवली आहे, फुलगोबी लावून ठेवली आहे. हे टमाटर
नाही, थांब थांब. हे
पा, आमच्याकडे ऊसाचा बाग लागली, ऊसाच्या बागा लावून ठेवल्या इथं पा. तिकडे पुदिना, तिथं पुदिना लावून ठेवला आहे. आहे का काहीतरी जागा ठेवली का तुम्ही तरी सांगा, काय दिसते का जागा रिकामी? कुठून पाय द्यावं, कुठून चालावं? आणि एखादी पाय पडला तर आपल्याला शिवा खायची बाजू आहे बाबा. हे इथं मका लावून ठेवलाय, इथं मका लावला. हां, इथं पालक, इथं फुलगोबी, हे सगळे फुलगोबी लावून ठेवली आहे. इकडे टमाटर लावून ठेवले इथं. इथे मधा मधा मका, मका कोणी असं लावल का? रांगेत लाईनशीर लावल्या जाते, कुठं कुठं पेरून ठेवलंय.
आलीच का नाही लावू लागाले मग बोंबलत आहे.
हे बघा टमाटर, तिकडे वांगे लावून ठेवले, वांगेचं रोप लावून ठेवला. इथं हे मिरची, हे मिरचीचे झाडं लावले आहे. अरे ते जाऊ दे, जिरं कोणी लावल का? जिरं कोणी लावल का? हे बघा, हे जिरं लावून ठेवलं आहे हे, आणि ते निघलं सुद्धा. हे जिऱ्याचे सुद्धा झाडं लावले आहे माणसानं. इथं पण लावला आहे मुळा, इथं मेथी लावून ठेवली आहे. पाय देताना मग मला विचार करून करून पाय देणे आहे बाबा. आणि इथं बसले आता, का करताय?
कचरा
बस सकाळी सकाळी व्हिडिओ बनवला ते नाही जमत, बसले तिथं कसलं उपलत
बनवत आहेस ना आता
बनवत आहेस तर
मग?
तुमचे कारनामे दाखवत आहो.
अच्छा, तू त्यासाठी शूट करताय?
हां, तुमचे कारनामे तर काय काय सोंग करून ठेवले घरात, मी घरी नव्हती तर ते सांगत आहे. पहा ना इकडे तोंड तर दाखवा, खरंच Chand Bhau उभे काय करणार म्हणून.
Don't disturb me, out.
Out नाही काही नाही. आता म्हणा, आता म्हणा एकदा. <laughs> इकडे पाहतच आहे.
सकाळची ऊन लागत आहे तोंडावर.
ऊन घेतलीच पाहिजे.
मग ते थांबून ते व्हिडिओ व्हिडिओ पहिलं कचरा उपटू लाग.
मी कचरा बिचरा उपडून लागत खाऊ लागतो. खाऊ लागणं हे महत्वाचं काम आहे. एकटे तुम्ही एकटे खाणार आहे का हे मिरच्या बिरच्या?
आणि मिरचीचे झाड मरून जातील.
हे मला संपवावं लागेल ना एवढं सारा पसारा.
येऊन करू लागलीस ना,
करू लागतो म्हणून सांगत आहे ना, खाऊ कोण लागल? एकटे खाणार आहे का तुम्ही? संपवावं लागेल की नाही हे लावलेलं एवढं?
मिरचीचे झाड मरतील.
कशाला मरतील?
कचरा आहे तेवढा.
आता तुम्ही उपडत आहे ना, करताय ना साफ, झालं ना.
तुला कोणते सकाळी सकाळी धंदे लागले?
अरे का मला का करू दाखवतो तुमचे कारनामे काका करते पहा म्हणून.
इथं पाय नको मांडू.
नाही मांडत आहे, घ्या का पाय डोक्यावर घेऊन चालू का आता? पाय नको मांडू तर.
जे पाय माझ्या झाडावर पडतील ते पाय भविष्यात दिसतील नाही.
हां, अरे बापरे, धमकी.
मग don't angry me,
ओ <laughs> तोंड तर दाखवा.
सायलेंट हो जाओ,
नाही तोंड तर दाखवा तुमचं खरंच.
नाही तो मैं वायलेंट.
ते काळालं तोंडावरचं काहून पडला घेतला
अजिबात नाही. थंडी लागत आहे, थंडी लागत आहे.
थंडीतून. अरे ऊन घेत आहे ना, मग ते डोक्यावरचं काहून ऊन घेताय की कसं थंड तर ऊन लागत आहे ना वरून.
थंडी लागत आहे ते.
अरे टोपी तर काढा, अरे तोंड तर पाहू द्या.
हँडसम माणूस पाहिलीच नाही का?
हँडसम माणूस. अरे बापरे, काळा तर सही तोंडावरचं ते
नाही, थंडी लागते. झालं नाही का?
नाही झालं. मी दाखवीन तुमचे कारनामे.
जाओ जाओ, स्वयंपाक बनवतो जा पहिले, जा
तुम्ही किती वेळ कामं करता पाहू द्या मला. एका कामात तर मदत करत नाही घरातलं, हे पसारा करत, हे बरं भेटते ती काम पर हे कामासाठी.
जाओ, स्वयंपाक बनाओ. तुम तुम्हारा काम करो, हम हमारा काम करते, तुम लड़ो, हम कपडे संभालते.
हां, हम लड़ेंगे तुम कपडे संभालने आएंगे. वा.
पाहतायत, पाहू दे त्यांना.
हां,
मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय कचरा होत आहे, कचरा काढत आहे, कचरा काढत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी असाच केला होता. आमचं कार्टून, आमचं इकडं काय काय कामं करून ठेवले बघा म्हणून सांगासाठी सहजच केला होता. पण आमच्या चॅनलला comedy video असतात आणि प्लस कम्प्युटरची माहितीसुद्धा असते. त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघा.
लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.